निवडणुका तोंडावर आहेत आणि गुन्हेगारीला उधाण आलंय. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते रवी पाटीलवर जीवघेणा हल्ला झालाय. 7 ते 8 जणांनी केलेल्या या हल्ल्यात रवी पाटील गंभीर जखमी झाले आहेत. सुदैवानं वाचले आहेत. अंधाराचा फायदा घेत मारेकरी पसार झाले आहेत आणि परिसरात संतापाची लाट उसळली आहे. मारेकरी कोण आहेत हे अद्यापही समजू शकलं नाहीये. त्यामुळे राजकीय वातावरण तापण्याची दाट शक्यता नाकारता येत नाहीये. पहा हा स्पेशल रिपोर्ट, अब की बार मागून वार.
एनसीपी नेता रवी पाटीलवर खुनी हल्ला. मागून केला हल्ला, हल्ल्यात हातपाय फ्रॅक्चर. राजकीय वैमनस्यातून हल्ला झाल्याचा संशय. हल्लेखोर फरार, परिसरात हाहाकार. नेत्यांवर हल्ला, राजकीय वातावरण तापण्याची शक्यता. रुग्णालयाच्या बेडवर अत्यवस्थ अवस्थेत पडलेले हे आहेत रवी पाटील. रवी पाटीलवर कट रचून हल्ला झालाय. या भीषण हल्ल्यातून ते बालबाल बचावले आहेत. मात्र प्रकृती त्यांची गंभीर आहे. डोक्याला प्रचंड मार बसलाय. हातपाय फ्रॅक्चर झाले आहेत. ठाण्यातील डिझनी हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. हल्ला कुणी केला हे अद्यापही समजू न शकल्यामुळे शहापुरात खळबळ माजली आहे. दिनांक 16 एप्रिल 2019, वेळ रात्री 11:30 वाजता. ठिकाण परिवार हॉटेल, शहापूर, ठाणे. परिवार हॉटेलजवळ रात्री 11:30 वाजता रवी पाटील घरी जाण्यासाठी निघाले. घरी जात असताना त्यांची फोर व्हीलर स्कॉर्पिओ गाडी परिवार हॉटेल इथे उभी होती. तिचा टायर हल्लेखोरांनी आधीच पंक्चर केला होता. ते पाहण्यासाठी रवी पाटील हे गाडीच्या खाली उतरले आणि खाली वाकून चाकाची पाहणी करू लागले. हीच नामी संधी साधून मागून आलेल्या 7 ते 8 हल्लेखोरांनी अंधाराचा फायदा घेत रवी पाटील यांच्यावर पाठीमागून लोखंडी रॉडनं जीवघेणा हल्ला केला. हल्ल्यात पाटील यांच्या डोक्याला मोठी दुखापत झाली असून एक हात आणि पाय फ्रॅक्चर झालाय. त्यांच्या तोंडूनच ऐका नेमका हल्ला कसा झाला.
ज्या माणसाने मला हल्ला केला त्यांचं नाव मी पोलीस स्टेशनला सांगितलेलं आहे पोलिसांना. त्यांनी या राजकीय वातावरणात जे चालू आहे निवडणुकांचा लोकसभेचा, त्याचा फायदा घेतला त्यांनी आणि त्या अंधारामध्ये मी एकटा असताना माझ्यावर हल्ला केला, जीवघेणा हल्ला केला. माझ्या डोक्यातही त्यांनी धारदार शस्त्राने वार केलेला आहे. मला 7% पडले.
राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावर अज्ञात हल्लेखोरांनी जीवघेणा हल्ला केल्याच्या या घटनेनं शहापूरमध्ये खळबळ माजली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून मारेकऱ्याच्या शोधासाठी पथकं रवाना केली. सीडीआर आणि सीसीटीव्ही शोधण्यासाठी विविध पथकं आता रवाना झाली आहेत. प्रकरण राजकीय नेत्याशी जोडलं गेल्यामुळे कॅमेऱ्यासमोर बोलणं टाळलं जात आहे.
Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीमध्ये ठाण्यातील शहापूर या ठिकाणी 2 दिवसापूर्वी रवी पाटील म्हणजे राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यावरती हल्ला झालेला आहे, जीवघेणे हल्ला झाला आहे. रवी पाटील याच ठिकाणी खाजगी रुग्णालय जे आहेत, बेथनी रुग्णालय या ठिकाणी उपचार घेत आहे. त्यांच्या डोक्यावर, हातावर आणि पायावरती असा मोठ्या प्रमाणात हल्ला त्या ठिकाणच्या स्थानिकांनी करून आलेला आहे, जेणेकरून हा हल्ला पैशासाठी आणि राजकीय वैमनस्य आणि पूर्व वैमनस्यातून हा हल्ला करण्यात आल्याचं रवी पाटील यांनी सांगितलं आहे.
राजकीय वादातून हा हल्ला झाल्याचा दबक्या आवाजामध्ये सांगितलं जात आहे, पण तपासाअंतीच सगळी माहिती समोर येईल. निवडणुकांच्या काळामध्ये पक्षाच्या कार्यकर्त्यांवर जीवघेणा हल्ला झाल्यानं शहापूरचं राजकीय वातावरण तापण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे रवी पाटीलवर झालेल्या या हल्ल्यानंतर पोलिसांपुढे तपासाचं एक मोठं आव्हान उभं टाकलंय. सुनील घरत, tv9 Marathi, शहापूर.